नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 6 वर्षाच्या मुलीसाठी अंगरखा फ्रॉक. त्यासाठी हे मी 3 प्रकारचे कापड घेतलेले आहेत. एक तर अस्तर आणि 2 रंगाचे कापड आहेत हे. तर एकूण कापड आपल्याला 2 मीटर लागणार आहे, म्हणजे एका रंगाचं 1.5 मीटर आणि दुसरं अर्धा मीटर आणि अस्तर पण अर्धा मीटर. तर अस्तर बघा मी इथे 2 फोल्ड करून घेतलेला आहे. पहिले पुढील भाग टाकूया. उंची आता इथे मी 9 अधिक 1 10 इंच टाकते. त्याच्यानंतर आपण शोल्डर टाकणार आहोत 5 इंचावर. मुंडाखोली पण आपण 5 इंचावर टाकणार आहोत. छाती आहे 6 इंच, 24 होते, त्याचा चौथा भाग 6 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच मी लुझिंग टाकलेली आहे. कंबर 5.5 इंच आहे आणि 1.5 इंच लुझिंग. सरळ रेघ मारून घेऊया आपण इथे. मुंढ्याला आकार देऊया. गळा रुंदी आहे 2 इंच. गळ्याची खोली इथे आपण 3.5 ते 4 इंच घ्यायची. ओव्हरलॅप फ्रॉक आहे ना, तर जास्ती खाली घेऊ नका. 3.5 ते 4 इंच घ्या गळ्याची खोली. ठीक आहे. मी फक्त इथे मार्किंग करून घेते, हे कट नाही करायचे कारण हा पाठील भाग आहे. पाठील गळा खोली इथे मी 2 इंच टाकते आहे, तुम्ही 2 ते 2.5 इंच टाकू शकता. आता आपण संपूर्ण पाठील भाग कट करून घेऊया. इथे मी गळा कापलेला नाही आहे, नंतर कापायचा आहे. खाली कमरेला अर्धा इंचावरती स्लाइटली कट करून टाकायचं आहे. झाला आहे एक प्रकार तयार. आता काय करायचं आहे, पेपर घ्यायचं आहे, न्यूजपेपर घेतलं तरी चालेल. आता इथे बघा हा संपूर्ण ड्राफ्ट करून घ्यायचा आहे पाठील भाग. आणि बघा मी गळ्याचं मार्किंग केलं होतं तर तिथे फक्त हाताने टॅप केलं तर ते मार्किंग दिसलं. आपल्याला अंगरखा स्टाईल करायचं आहे ना, म्हणून मी आता हे न्यूजपेपरवर कटिंग केलेलं आहे. आता संपूर्ण हा पाठील भाग कट करून घेतलेला आहे. आता बघा जो गळाचा जिथे एंड झालेला आहे ना तिथून ती लाईन पुढे कंटिन्यू करायची, पण उजव्या बाजूला 2.5 इंचावर मार्किंग करून मग पुढे जायचे, आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. आता ही संपूर्ण मापे मी सुरुवातीलाच दिलेली आहेत. हा भाग कट करून घ्यायचा आहे. हा वरचा भाग काही उपयोगाचा नाही, तो फेकून द्यायचा आहे आणि ह्या भागाचा आता आपल्याला उपयोग होणार आहे. आता मी परत अस्तर घेतलेला आहे कापून, म्हणजे असं टोटल आपल्याला अर्धा इंच अर्धा मीटर अस्तर लागणार आहे. हा 2 फोल्ड करून घेतलेला आहे अस्तर, कारण ह्याचे 2 भाग आपल्याला लागणार आहेत. आता परत ड्राफ्टिंग करून घ्यायचं, चॉकने सगळं उमटवून घ्यायचं. आता कटिंग करून घेऊया आपण. हे 2 भाग अस्तराचे तयार होतील. आणि आता मग हे ना 2 वेगवेगळ्या रंगाच्या कपड्यावर मी कट करणार आहे, अंगरखा स्टाईल आहे म्हणून. हे 2 भाग आपले तयार झालेले आहेत. मी एकावर एक ठेवून दाखवते. बघा हे असं दिसणार आहे आपल्याला. हा पुढील भाग झालेला आहे आपला, लिहून घेऊया आपण त्याच्यावर. आणि हा पाठील भाग. आता पाठील भागाचा आपला गळा कापायचा होता, तो आता मी कट करून घेते आहे.
आता मेन 2 रंगाचे मी कापड घेतलेले आहेत, एक लाल आणि एक पिस्ता कलरचा. तर हा पिस्ता कलरचा मला घेर करायचा आहे खाली, जास्त कापड मी पिस्ता कलरचं वापरणार आहे. तर हे बघा, हे मी कापून घेतला एक तुकडा त्याच्यातला आणि ह्याच्यावर आपले दोन्ही भाग, पाठील भाग आणि पुढील भाग मी कट करते, पण पुढीलचा फक्त एकच भाग घेते आहे मी. एक कलर मला लाल रंगाचा हवा आहे, तर हा भाग एकच भाग मी करून घेते आहे, तो कापून घेऊया आपण. आणि गळा मी आधी कापत नाही हे तुम्हाला माहिती आहे, आपण गळा नंतर कापायचा. आणि लाल भागावर पण तो तेवढाच पार्ट आपण कट करून घेऊया. म्हणजे हे एक 10 इंचाचा आपल्याला कापड लागणार आहे, पाव मीटर. हे पहा, आपले हे तिन्ही भाग टॉप पार्टचे तयार झालेले आहेत. आता आपण घेर करायला घेऊया. आपल्या फ्रॉकची टोटल उंची 26 इंच आहे, त्याप्रमाणे आपल्याला घेर टाकायचा आहे. वरती 9 इंच गेलेले आहेत, तर खालचा हा घेर मी किती घेणार आहे बघा, 17 इंचाचा मी हा घेर घेते आहे खाली. 17 नाही, 15 इंचाचा घेर घ्यायचा हा खाली. आणि खाली मला परत फ्रील पण लावायची आहे, तर ती फ्रील मी 4 इंचाची घेते आहे, पण आपण हा वेगळ्या रंगाची घेते, तुम्ही एकाच रंगात पण करू शकता. तर हे लाल रंगाच्या मी 3 पट्ट्या काढते, 3 ते 4 पट्ट्या पण तुम्ही काढू शकता. तुम्हाला अजून फ्रील हवी असेल तर ते पण 3 पट्ट्या बास होतात, छान दिसतं. आता संपूर्ण फ्रॉक तयार झाला तर तुम्हाला दिसेलच, आणि थंबनेलमध्ये तर तुम्ही पाहिलाच असेल फ्रॉकचं डिझाईन. तर ह्या 3 पट्ट्या भरपूर होतात. ह्या 4-4 इंचाच्या मी 3 पट्ट्या कापलेल्या आहेत आणि ह्या रुंदीला हा 36चा पन्ना आहे, त्याप्रमाणे ह्या 36 36 36च्या 3 पट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर संपूर्ण आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण शिवायला घेऊया. पहिले पुढील भाग करायला घेऊया. इथे आधी मी हिरव्या रंगावरचा करून घेते, पिस्ता कलरवरचा. बॉलपिनने फिक्स करून घ्यायचं कधीही, नाहीतर झोळ येतो मग. मुंढ्याकडे आणि गळ्याकडे आपण शिवून घेऊया आणि नॉचेस पाडून घ्यायचे, उलटं करून घ्यायचं. आता मी आधी उलटं नाही करत आहे, आधी आपण दुसरा भाग पण करून घेऊया, कारण बघा आता उलटं केलं असतं तर कळलं नसतं कुठली बाजू कोणती आहे. तर एक ह्या बाजूला जर ठेवली आहे ना खांदा आपला, उजव्या बाजूला मी ठेवलेली आहे शोल्डर, तर ह्या लालवाल्या कपड्यावर बघा मी डाव्या बाजूला ठेवली, सॉरी डाव्या बाजूला आधी ठेवली आहे, मग उजव्या बाजूला ठेवलेली आहे. त्याप्रमाणे ते चेक करायची शोल्डर कुठल्या बाजूला आहे, नाहीतर एकाच बाजूच्या दोन्ही कलरचे एकाच बाजूचे होऊन जातील. तर तसं नाही करायचं आहे, म्हणून आधी उलटं करून नाही घ्यायचं आहे, आता उलटे करून घ्यायचे दोघांना नॉचेस पाडून.
परत डबल काम होऊन जातं आणि मग परत कपडा पण नवीन लागतो, म्हणून चेक करायचा आधी. आणि आता आपण ह्याला इथे किनारीची शिलाई मारून घेऊया. हे पहा, आपले दोन्ही भाग शिवून झालेले आहेत, किनारीची शिलाई मारून झाली. आता बघा मी एकावर एक ठेवते आणि किती सुंदर दिसतंय बघा, एक हिरवा रंग आणि एक लाल रंग एकमेकांना ते म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये मॅच झालेले आहेत, एकदम खूप सुंदर दिसतात आहेत ते. तर आता जिथे आपला तो ओव्हरलॅपचा भाग येतो ना, तो जॉईन करून टाकायचा तिथे आणि शिवून घ्यायचा संपूर्ण. आता आपला पुढील भाग हा बघा तयार झालेला आहे. पाठील भाग करायला घेऊया. पाठील भागाला इथे मी हुकलूक पट्टी म्हणून स्लीट टाकलेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बटन पट्टी म्हणजे संपूर्ण कट करून मोठीवाली पण हुकलूक पट्टी करू शकता. इथे मी छोटीशी स्लीट टाकलेली आहे. तर असाही प्रकार तुम्ही करू शकता. तर हे बघा माझं शिवून झालेलं आहे हे संपूर्ण. आता हे मी खूपशा माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओत आता दाखवलेलं नाही आहे. आता इथे बघा काय करायचं आहे आपल्याला, इथे इनविजिबल शोल्डर करायची आहे, हाईट शोल्डर करायची. म्हणून मी काय करते बघा, सुलटवर सुलट कापड ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा, सुलटवर सुलट कापड आणि अस्तराकडे अस्तराचा कपडा गेला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्या शोल्डर्स एकावर एक ठेवायचे आहेत आणि शिवून घ्यायचे आहेत. जर ते उलटं ठेवलं तर उलटं लागेल आणि परत तुम्हाला शिलाई उघडावी लागेल, म्हणून सुलटवर सुलट कापड ठेवून द्या आणि शिलाई मारा. आपली शोल्डरला शिलाई मारून घ्यायची, डबल टिप मारून घ्यायची, म्हणजे शोल्डर आपली फिक्स होऊन जाईल. मी हे जे कॉटनचे कापड वापरते आहे ना, ते मी खास मागवलेले आहेत. जर तुम्हाला माझ्याकडून हे विकत घ्यायचे असतील तर तसं तुम्ही मला कमेंट करा. हे प्युअर कॉटनचे चांगल्या क्वालिटीचे कापड आहेत. मी आता बघू 1-2 दिवसामध्ये ना कलर्स पण पाठवेन, सगळे पोस्ट करेन कम्युनिटी पोस्टवर. आणि इंस्टाग्रामवर तुम्ही जर असाल ना तर इंस्टाग्रामवर माझा आणखीन एक दुसरा ID आहे जो मी तुम्हाला शेअर करेन सोमवारी, आणि त्याच्यावर ना माझे सगळे हे कपड्यांचे कलर्स येतील, कॉटनच्या कपड्यांचे. म्हणजे तुम्हालाही जर फ्रॉक शिवायचे असतील तर तुम्ही माझ्याकडनं घेऊ पण शकता, विकत पण घेऊ शकता किंवा फ्रॉक पण तयार करून घेऊ शकता. हे असे कलरफुल फ्रॉक बनवून मिळतील. आता काय करायचं आहे बघा, इथे मी घेर तयार करायला घेतलेला आहे. अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकलेल्या आहेत आणि घेर तयार झालेला आहे. आता इथे टॉप पार्ट मी जॉईन करून घेते आहे.
जो आपण 36चा होता पन्ना ना, तेवढा सगळा वापरलेला आहे घेराला, हा एवढा भरपूर होतो. आणि जर तुम्हाला अजून मोठा घेर हवा असेल ना तर आणखीन इथे तुम्हाला जॉईंट मारावं लागेल पन्न्याला, पण एवढा भरपूर होतो हा घेर, काही गरज नसते जास्त घ्यायची. स्कर्टला वगैरे लागतो तसा, म्हणजे जे ट्रॅडिशनल स्कर्ट असतात ना त्यांना. आता इथे बघा मी कमरेचे बेल्ट तयार करून घेतलेले आहेत आणि ते जॉईन करून घेते. हाही फ्रॉक जर कोणाला माझ्याकडून विकत घ्यायचा असेल तर तसं मला कमेंट करा की प्राईस किती आहे म्हणून. अशा प्रकारचे मी फ्रॉक्स बनवून विकणार आहे. जर तुम्हाला नको असेल, तुमच्या घरी कोणाला हवे असतील कॉटनचे फ्रॉक तयार करून, तर तसंही तुम्ही माझं म्हणजे नाव सजेस्ट करू शकता. आता बघा इथे मी आपलं फिटिंगची शिलाई मारलेली आहे 1 इंचावर. आता काय करायचं आहे बघा, खाली आपल्याला फ्रिल लावायची आहे. तर फ्रिलसाठी बघा त्या तिन्ही पट्ट्या मी एकमेकांना जॉईन करून घेतलेल्या आहेत. एक बाजूने आपल्याला त्याला दुमडपट्टी मारायची आहे त्या फ्रिलला संपूर्ण, आणि मग आपण जॉईन करून घेऊया ह्या. पहा आपली संपूर्ण फ्रिल तयार झालेली आहे इथे. आता एक बाजून मी इथे दुमडपट्टी मारून घेते आहे. आता इथे बघा मी अर्धा अर्धा इंचाची स्प्लिट्स टाकते, पण मध्ये गॅप मी 1 इंचाचा ठेवलेला आहे. तुम्ही पण तसाच ठेवा, एकदम जवळजवळ प्लीट्स टाकू नका, नाहीतर ही पट्टी बसणार नाही घेराला. मग तुम्हाला जर तसं जवळजवळ प्लीट्स टाकायचे असतील ना तर अशा 4 पट्ट्या घ्या, तर तुमचं तो घेर संपूर्ण बसेल. हे पहा आपल्या इथे प्लीट्स टाकून झालेले आहेत. आता मी हे घेराला जॉईन करून घेते आहे ही पट्टी. फ्रॉक सरळ ठेवायचं आहे आणि पट्टी उलटी ठेवायची आहे. इथे एक प्लीट कमी पडली होती तिची मी तिथे टाकते आहे. आणि आता आपण संपूर्ण घेराला ही फ्रिल लावून घेऊया. तर कमेंट करून नक्की सांगा की फ्रॉक कसा तयार केलेला आहे, कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं तेही सांगा. आता हे पण मला एका ताईंनी कमेंट केली होती की त्यांना 6 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक पाहायचा आहे म्हणून मी हा बनवलेला आहे. झाली आता आपली इथे फ्रिल लावून. आता ह्या फ्रिलला मी डबल टिप मारून घेणार आणि ओव्हरलॉक करून घेणार.
हे पहा, मी केलेलं आहे ओव्हरलॉक आणि डबल टीप. आता एक बाजू आपली फिटिंगची बाजू बाकी होती, तिथे आता मी 1 इंचावर फिटिंग टाकून घेते आहे. फ्रॉकला 1 इंचावरच फिटिंग टाका, फ्रॉक थोडे लूज असतात, पण जर परकर पोलकं असेल तर ब्लाऊजला थोडा फिटिंगची शिलाई मारावी लागते, पण फ्रॉकला काही गरज नसते. आता इथे पण मी डबल टीप मारून घेते आहे फ्रॉकला आणि साईडने मी ओव्हरलॉक पण करून घेणार. आता संपूर्ण फ्रॉक तयार झालेला आहे. कमेंट करायला विसरू नका, नक्की कमेंट करा की कसा तयार केलेला आहे आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हाईप पण करा. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आता बघूया मी ट्रेडिशनल बनवेन की असं डेली वेअर फ्रॉक. चला तर मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.